नमस्कार, मी करणसिंह पवार. आपण पाहता LS Marathi. बुलेटिनच्या सुरुवातीला घेऊयात वेगवान बातम्यांचा आढावा. सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर शिंदेच्या शिवसेनेचे निवडून आलेले सर्व नगरसेवक वांद्र्याच्या हॉटेलमध्ये दाखल झाले. दुपारी 3 वाजल्यापासून नगरसेवकांचे हॉटेलमध्ये आगमन सुरू आहे. पुढील 3 दिवस या नगरसेवकांचा मुक्काम वांद्र्याच्या हॉटेलमध्ये असणार आहे. महापालिका निवडणुकीत भाजपला मिळालेल्या विजयाबद्दल केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची मुंबई येथे भेट घेऊन अभिनंदन केलं. यावेळी मंत्री चंद्रकांत पाटील यांची सुद्धा उपस्थिती होती. सांगली महापालिका निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या काँग्रेसच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार आमदार विश्वजित कदम यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी विश्वजित कदमांकडून नगरसेवकांना सांगलीच्या विकासासाठी काम करण्याच्या सूचना देण्यात आल्या. बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीला सुरुवात झाली. यावेळी इच्छुकांनी मोठी गर्दी केली होती. बारामती जिल्हा परिषदेची निवडणूक यंदा दोन्ही राष्ट्रवादी एकत्रच लढणार असल्यामुळे अजित पवार कोणाला संधी देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. छत्रपती संभाजीनगरात महापालिका निवडणूक विजयानंतर उमेदवार तलवार मिरवत असल्याचा प्रकार समोर आलाय. तलवार मिरवणे आणि जल्लोष करत गोंधळ घालण्यात आल्याच्या प्रकरणी परिसरातील महिलांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आज भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा येथील एकमेव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिराला भेट दिली. यावेळी त्यांनी अनेक महिन्यांपासून सोशल मीडियावर मंदिराची प्रसिद्धी बघितल्यापासून भिवंडीतील मंदिराला भेट देण्याची इच्छा होती अशी प्रतिक्रिया दिली. चंद्रगड गडहिंग्लज राज्य महामार्गावर घडलेल्या अपघातामध्ये बाळंतपणानंतर डिस्चार्ज घेऊन निघालेली आई आणि 7 दिवसांच्या नवजात बालकाचा मृत्यू झालाय. सुवर्णा कोंदेकर असं मृत महिलेचं नाव असून 2 गाड्यांची समोरासमोर धडक झाल्याने हा अपघात झालाय. या घटनेनंतर गावकरी संतप्त झाले आणि त्यांनी कार पेटवून दिली. ग्रामस्थांच्या उद्रेकानंतर एकाला अटक करण्यात आली आहे. जगमित्र शुगर्स कारखान्यासाठी जमीन खरेदी प्रकरणात माजी मंत्री धनंजय मुंडे यांना अंबाजोगाई जिल्हा सत्र न्यायालयाकडून दिलासा मिळालाय. या जमीन खरेदी प्रकरणात फसवणूक केल्याच्या खटल्यात अंबाजोगाई न्यायालयाने धनंजय मुंडे आणि अन्य तिघांना दोषमुक्त केले होते. मात्र काही दिवसांपूर्वी अंबाजोगाई अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायालयात हा खटला पुन्हा सुरू करण्याचा अर्ज केला होता. तर दुसरीकडे हा खटला पुनर्जीवित करू नये यासाठी मुंडे यांनी केलेल्या अर्जावर सुनावणी घेतल्यानंतर स्थगिती देण्यात आली. त्यामुळे हा धनंजय मुंडे यांना दिलासा मानला जात आहे. बीड जिल्ह्यातून धक्कादायक बातमी समोर आली. येथे कार्यरत असलेल्या एका आयकर विभागाच्या अधिकाऱ्याने आत्महत्या केली. मात्र ही आत्महत्या नसून हत्या झाल्याची शंका व्यक्त करण्यात आली. त्यामुळे बीड पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहे. या संपूर्ण घटनेचा तपास पोलीस करतायत. नाशिकच्या मनमाड नांदगाव रोडवरील नागापूर शिवारातील वळणावर ट्रकचा भीषण अपघात झालाय. ट्रकवरील चालकाचं नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. या घटनेत चालक आणि त्याच्यासोबत असलेला क्लीनर दोघेही गंभीर जखमी झाले. त्याच्यावर मनमाड येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वेगवान बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत राहा LS Marathi.